हा नमस्कार भाऊ बहिणींनो, तर तुम्हाला म्हणलं होतो गाड्या घ्यायची आपल्याला ते, पण बाबा म्हणून वेळ लागला, पण गाडी घेतली. पण गाडी कशा भाऊ बहिणी नक्की सांगा. गाडी गाडीची पूजा बिजा केली आणि पेढा बेडा आणलं होता आताच. कसलं गाड्या नक्की सांगा भाऊ बहिणींनो कमेंटमध्ये. भाऊ नाका गेल्यावर ते म्हणजे त्याला याचं काम लागतंय वाटतं भाऊ बहिणींनो, काम लागतंय म्हणल्यावर ते बघते कुणीकडं जायचे आहे. त्यांचा भाऊ बोलणं त्याला जायचं, त्याला काय जायला काम जायला त्याला लय म्हणजे ते व्हायचं. त्याला नव्हत्या गाड्या भावा बहिणींनो कामाच्यावर जायला. आता त्यांच्या गाड्या पहिले ते बंद पडली, बंद पडले म्हणलं भावा बहिणींनो मग त्यांनी गाडी मी आता त्यांचा बघा भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, त्यांचा झाला निर्णय गाडी घेण्याचाच. काका म्हणलं आता ते गाडी त्याला ज्या त्याला म्हणलं पैसे गेल्या त्या गाड्याला पहिल्या भाऊ. आता आता ह्यांना नवी गाडी घेतली असते ना आकाने यांनी दाजींना, तर त्यांचा हप्ता समजा त्यांचा हप्ता पेटला असता भाऊ बहिणीनं. आता काय मग तेव्हा ना कळलं
काय या की इथं वाशिष्ठ.
भाऊ ना तेच का म्हणजे सांगा भारी वाटतंय का नाही. आज नवीन लक्ष्मी नवीन लक्ष्मी आज आज घरी आली आहे.
बाकी चला सोमवार दिवशी सोमवार दिवशी उद्घाटन कालच आलतो बरं का, पण काल झालं नाही आमचं काम, म्हणून आज झालंय.
आता एवढं काय याला म्हणजे एवढं
गाडी लय उंच वाटते बरं का मला ही.
आता नाही गाडी नवीन आहे भाऊ पूर्ण, मग त्याला तसं वाटणार नाही.
गाडी काढा तुमच्या रस्त्यात काढ.
ती एकच दिवस.
येत ना येत ना काढा असलं असलं.
हा, काल काय केलं?
कुठं नाही टाका माझ्याकडे.
बाबा त्यांचं चाललं आत काहीतरी. आता बाबा कसं आहे, आता आपल्या एवढं तायला एवढं जमत नाही गाडी, म्हणजे जमते बरं का, पण कसं आहे बाबा बहिणीनं गाडी नवीन आहे, गाडी नवीन आहे म्हणलं बाबा बहिणीनं थोडं तेवढं तेवढं त्याला एवढं जमणार नाही चालवायला गाडी. हे बघू आता आपण हायवेने म्हणजे कसं आहे. नाही तर बरं त्याला बरंच आहे गाडी आली तर. तिथनं लावली आपली गाडी.
बाहेर काढ. कुठे चालू करायचं?
अवघड काय काय ना, सोपं समजा आहे.
हा, झाले का? जा मग हॉटेल. पेट्रोल आहे का विचार नाही पेट्रोल विचार आहे विचार.
पेट्रोल असतं गाड्या, पेट्रोल मी मी कुठं भाई पेट्रोल पण टाका पुढं टाकू पुढे गेला पेट्रोल अजून.
पेट्रोल टाका हा.
त्याला मग बाबा बहिणीनं गेले पुढं आता.
जरा टाकणार लक्ष्मी हळद कुंकू बालू.
आता वाटते मजा, पण हप्ता आला पण ते खरं असायचा.
आता मी आता मी हप्ता ब भरतोय की
पाच हजार रुपये घे.
आता हे पोर भरतंय की.
पाच
मी भरतोय हप्ता, तुम्ही दोघं दोघं आहे.
अडीच वर्षाची अडीच वर्षाची फेड घेतली मी.
किती भरलं ते?
पोरांनी दिली बाया घेऊन तीस हजार.
कोणी
नाही ते नाव घेतले या.
तीस हजार भरून पाच हजार आम्हाला घ्यायची
स्कूटीच परवडते.
पुरीला शिकाय
हा
चिंतेचे कोण का
चिंटूलाच घ्यायची, पण नाव तिच
शिकून निघाल की, पण ते
तीच आहे का नाही?
हा ती शिकून
घेतले का?
शिकून निघाल की.
निघेल,
हे घे ग.
लेख माहिती ना मला तरी कुठे येत होती तेव्हा, मी भेट भेट शिकली.
तिला शिकायसाठी घ्यायची.
आता जर फायदा आहे ना पण आपला, आणि तिला पाय आली पाहिजे पण.
शिरोमध्ये पूजा केली ती आधी. हार ते हार त्यांच्या आवड
त्या माणसाने केली असं.
आधी कुकू लाव, बायांना लाव.
आवड.
लावत की लाव.
हा दाजी पेढा वाटा.
पेढा ठेवायचा रे पोरा, पेढा ठेव.
बॉक्स आणलं होतं दोन पेड्याचं.
आहे की जागा लावा उदबत्ती.
पाहुणा रात्री आला, ती गाडीच घेऊन आला बाया.
गाड्या आल्या असतं कालच, पण काय झालं त्या माझ्या मुसाबामुळे त्या झालंच नाही.
हिला वडत नेली आणि पुन्हा वडत आणली.
लय बाय आमचा हाल झाल्यात.
त्यांचा दोन दिवस गुंबळा चाललाय लक्ष्मी,
गाडी आमची कालच आली असती, पण त्या ह्या गाडीनं जुन्या गाडीनं लय गोंधळ केला.
गुंबळा चालला होता गाडीने. हिला बी हिचं इंजिन नीट केलं का नाही, ही बी चालू आहे गाडी.
तिथं ठेवा एक, तिथं ठेवा एक पेढा
आता त्या दिवशी दोन हजार घालवले होते तिला,
वाटा
गाडी जाते.
अडीच हजार.
देवाला ठेवू जा. हा आधी ह्यांना द्या, आधी
देवाला ठेवा द्या आत
देवाला ठेवा दे,
ह्यांना द्या की म्हणजे
आणि आध आठवली देवाला.
ठेवायचं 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 काय उष्ट केलं तू येताव घे.
देवाची जागी गेले. बाया गेल्या त्या गवताला.
हो बाया गेलं कुठे गेला?
कोक नका लावू.
धरा की होय धरा की.
काढलं बाय कविता बाय चालली होती खाली.
बरं झालं आपलं कुठं यायला जायला नाही का, चालावं लागतं अगं, चालत जावं लागायचं लक्ष्मी.
याला काढती
काय त्याला दोघं जा दुईकोंड फिडून टाकते लगेच.
आमचं भरपूर टाकी तेवढं.
आली का गावताला गेले ते, गावताला गेले ते.
मी बी तेच म्हणते, पण ते
हाय बाबा भावा बहिणींनो, आता आता गाडी आपली आली बघा इकडे ताईच्या दा घरी.
हा
कोम
तरी पण भाऊ बहिणींनो
हा हा कोमल आहे की तिला मारा.
हम्म
तर भावा बहिणींनो, आमच्या सासूबाईला तर काय व्हिडिओ मध्ये घेऊ शकत नाही बरं का, पण त्यांना आनंद त्यांचा मावा ना. होय आत्या, आनंद आहे ना तुम्हाला?
हम्म हम्म हम्म
तुम्हाला सांगते त्यांच्या डोळ्यात अश्रू आलं. तर मी म्हणलं की कशामुळे हे जात आहे, कारण की त्यांना आपली कसं केलं तर भाऊ बहिणी पडते बाजू आहे. आपण एका खड्यातनं निघलो की दुसऱ्या खड्यात पडतोय. माझा दवाखाना चालू आहे, त्याच्यातून सुद्धा दवाखान्यासाठी खास आम्ही घेतलं. हे त्याच्या हाता पाया पडावं लागतंय आम्हाला गाडीसाठी. आणि काम पण बघावं लागेल कुठेतरी
आता मग काम का आता तुमच्या म्या काम चालू झाले की दोघांचे भाग.
करायचं बाबा.
आता गाडी पेडा हो हो भाऊ बहिणींनो,
गवताला गेले
पण आम्ही गाडी येते का मला?
एक नंबर, काही विषयच नाही.
माझ्या सगळे गेले ते.
होय
हा उद्या ही सगळी गेले ते.
सीता पण गेली होय.
हो गवताला हाय का कशी ताटे
नाही, त्या बी तिकडे खाली उसत आहे.
ते काय खाली आहे.
साखर कुठे?
पूजा पण तिकडेच गेली का?
नाही, ती दुसरीकडे गेली.
कुठे जात आहे की पुढे
होय या की.
दुकानवाले आत्या असते फक्त.
पुढे पुढे
हा मग त्याला बोलवा की लक्ष्मी त्याला बोलवा.
ही पडा.
आमची सासूबाई काय करते ते मला काही कळलं.
कलर पण छान घेतला गाडीचा.
माझ्या
कलर चांगला आहे.
पप्पू मामाने आणलेली असतच होती का नाही कलर?
आवडीचा कलर
मला पण असलाच कलर घ्यायचा होता, पण आम्हाला पांढरी घेतली.
आहे ना. पांढऱ्याच हे होतं का? पांढऱ्याच काय होतं माहितीये का, हे मळलं तरी ह्याला कळून नाही येणार.
ह्या पावसाळ्यात धरा काढून नाही. थांब रे इथं नीट उभा राहा.
लिंबू खाली या.
इकडे ये.
बाबा येते बाबा खाऊ देते ती पेढा.
या. पेढा खायचा ना? पेढा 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 दे, पेढा कुठे? पेढा दे. ए, पेढा दे ना, पेढा दे बाहेर, पेढा दे.
पेढा या पेढा.
आणलो.
पेढा दे,
खावा पेढा.
हो इतकार पडलं.
अरे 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 आमची गाडी ती बाळा. हा?
तुम्ही खाल्लं का?
तुझे मुली तुझे मुली.
लेकिन खराब केली
राजूला बी दे का पेढा?
तर भाऊ बहिणींनो समजा आनंद का नाही
केली बघ.
काय लगेच आली वय करा.
म्हणजे काय झालं भाऊ बहिणींनो
हे बघ कशी झाली.
होय, जाऊ दे होऊ दे.
काय म्हणतोय?
आपण चिक आया गाडी लगेच खराब केलीच वय.
नाही ते येताना ह्याच्यात आणलं तर पाण्यामधनं घातली असेल गाडी.
ए आण नको त्याला.
आलं का?
ये ग.
त्याला पाहिजे तर मला लावून.
नाही ना वाऱ्या.
वाऱ्याला बाहेर झालेलं कुठं तिला दे की पेढा.
असं ह्याला आपण
खडी साखर पाहिजे.
द ह्याला
आणि हे करा,
तर
खडी साखर
पहिला ताटा ताट ताटाला फोडा,
माझ्या मोबाईल मध्ये
हे करा, फळ फळ फोडा गाडी खाली.
हो थांबा.
फोडायचं फोडायचं
तर माझ्या मला दाखव क्या रे, नुसतं पेढा दाखवतो.
नेमके त्यांचं त्यांचं गोड तोंड करायचंय भाऊ बहिणींचं बी.
त्या भावा बहिणीनं तुमचं मी तोंड गोड करते बरं का. मी ऑनलाईन पेढा खा तुम्ही पण. आणि अभिनंदन तर माझ्या पूर्ण भावा बहिणीने दिल्या, तर त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद भावा बहिणींनो. तुम्ही पण तोंड गोड कराय घेतली नशीब आज उघडला आपलं गाडी घ्यायचं नवीन. नाही तर भरपूर हो का जुन्या गाडीतच आपण भरपूर केलं, पण काय व्हायचं लय लांब दिली की मग साथ दिली की साथ भरपूर दिली तिनं पण.
त्याने बेलाचा साथ दिली म्हणायचं. हा त्याने दिली बी, त्याने बी दिली लक्ष्मीनं.
पण परत परत काय व्हायला लागलं, जिकडे जायला तिकडे ती निम्यातच बंद पडायची. इतका जीव वैतागून जायचा ना आमचा, काय सांगायचं तुम्हाला. तर चला असू द्या. आता ही ए हे करा की
आले ते नाळ उचला की नाळ.
फळ ही करा.
थोडं.
हम्म
हा गाडी फक्त नाही नाही नाळ ना फोड, फक्त गाडी थोडं पुढं घ्या.
नारळ नको फोडू.
नाही घ्या पुढं घ्या
या पुढं
घ्या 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 असं भाऊ बनवून फळ म्हणजे फळ फुटलंय
दुसरं पण फोडा घ्या मागं.
ते ना फुटलं का?
हो हो हा कुठलं तुम्हाला ती
फुटलं फुटलं
डायरेक्टली भाव हाणायचं,
हा
डायरेक्ट. हा डायरेक्ट ते करायचं.
फाट वाजलं पाहिजे.
फुटलं असू द्या, फुटलं फुटलं जोड तोडगं व्हाय ना तरी.
काय हा
कुठलं आता बस पेढा ठेवू.
मागला फुटलं मागला फुटलं फुटणं तोड होकलं होतं लिंबू.
तुम्हाला घ्या.
बस बाबा बहीण त्यात नाही बी फुटलं लिंबू फोडलं.
राहू दे दारात गडीभर, दारात राहू दे म्हणले गडीभर.
हा मग दारातच राहू दे की, मग कुठे न्यायची त्याला.
ते उदबत्त्या काढ.
तर भाऊ बरोबर सांगा आपल्या माझ्या ताईची गाडी कशी आहे भाऊ.
चॉकलेटी कलर बरोबर. भाऊ बहिणींचं काय म्हणत, कुणी म्हणलं की ग्रे आण, कुणी म्हणलं नेव्ही ब्लू आण, कुणी म्हणलं चॉकलेटी आण. पण खरं सांग का भाऊ बहिणीने, माझ्या आवडता कलर होता ह्यो चॉकलेटी, म्हणून मी घेतले. मळल्यावर असं दिसणार पण नाही.
ते आता रंग कुठला कुठला होता बरं? चॉकलेट आहे, पांढरा होता, व्हाईट, हा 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 ते चॉकलेट आहे.
ग्रे मध्ये होता, ग्रे, ब्लॅक, व्हाईट आणि चॉकलेटी.
ते बी गाडी लय भारी होती त्या रंगाची, पांढऱ्या रंगाची.
कुठली नाही ना, त्याला मळ खपत र, मळ खपत नाही त्याला, दिसायची छान दिसती, पण पावसात ह्यात लई होती खराब गाडी.
मग होय का? होय ना.
हम्म. हे नीट लावलं पावसात.
चला भाऊ बनवून कसं वाटलं आपल्या नव्या शिवस्वामीने सांगा. शिवस्वामीनी
त्याच्यावर मला हे टाकून घ्यायचं, हे आपले कोण टाकतं तो स्टिकर स्वामीच.
होय का योगिता?
ते कर नाही रेडम.
हा
नंबर तिला काम नाही का टाकलाय का?
हा, लगेच भेटतो होता नंबर प्लेट.
नाही ना टाकते तुम्ही
त्याला आठ दिवस लागते तर.
चला मग भाऊ बनवून कसं वाटले गाडी आपल्या इकडे नक्की सांगा.
सगळं आपल्या त्या गाडी तिथं टाक.
चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
कुठं दुनियात गेल्या तर.
Bye bye.
आता नवे आहे की आपल्या नाव.